Nilesh Chavan Karishma हगवणेचा मित्र होता. निलेशला जालिंदर सुपेकरांनी शस्त्र परवाना दिला होता. शशांक आणि सुशीलला देखील परवाने दिले असा दावा सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी केला. अशा प्रकारे शस्त्र परवाने वाटणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी देखील दमानिया यांनी केली.
निलेश चव्हाण हा नावाचा जो व्यक्ती आहे तो करिश्माचा मित्र होता असं सांगण्यात येत आहे. त्याच्यावर कित्येक गुन्हे देखील दाखल असताना पुढे काहीही कारवाई करण्यात आली नाही. ती कोणाच्या मेहरबानीने, तर माझ्या माहितीप्रमाणे ती Jalindar Supekar यांच्याच दबावामुळे पुढे चौकशी झाली नाही. त्याला शस्त्र परवाना जो होता त्या निलेश चव्हाणला देखील सुपेकरांनी दिला अशी माहिती मिळते. एवढंच नाही तर शशांक आणि सुशील यांच्या नावाने पण शस्त्र परवाने होते.
तर आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची अपडेट. निलेश चव्हाण करिश्मा हगवणेचा मित्र होता. निलेशला जालिंदर सुपेकरांनी शस्त्र परवाना दिला होता आणि सोबत शशांक आणि सुशीलला देखील परवाने दिले असा दावा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केला. तर अशा प्रकारे शस्त्र परवाने वाटणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी देखील आता दमानिया यांनी केली आहे.